पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नव्या घोषणेची. लोकसभा निवडणुकीसाठी मोदींना नवा नारा त्यांनी दिलेला आहे. मैं हूं मोदी का परिवार असा नारा मोदींनी तेलंगणाच्या सभेत दिलाय. मोदींच्या घोषणेनंतर भाजप नेत्यांनी Xवर बायो बदललेला आहे. अमित शहा, नड्डांसह भाजप नेत्यांनी Xवर आपल्या नावासमोर बायो बदललाय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मैं हूं चौकीदार असा नारा दिला होता आणि आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी मैं हूं मोदी का परिवार असा नारा मोदींनी दिला. तर आपण पाहतोय मोदींनी दिलेला नवा नारा तो म्हणजे मैं हूं मोदी का परिवार आणि भाजपच्या सर्व नेत्यांनी त्यांच्या एक्स हँडलवर त्यांच्या बायोमध्ये देखील बदल केलेला आहे. तर आता नव्या घोषणेनुसार मैं हूं मोदी का परिवार अशी नवीन घोषणा भाजपतर्फे देण्यात आली आहे. तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी मैं हूं मोदी का परिवार असा नारा मोदींनी दिलेला आहे आणि त्यानंतर भाजपच्या सर्व नेत्यांनी, मंत्री मंत्र्यांनी त्यांच्या एक्स हँडलवर त्यांचा बायो देखील बदललेला आहे. तर आपण पाहतोय मंत्र्यांचे एक्स हँडल यावेळेला तुमच्या स्क्रीन स्क्रीनवर आहेत. तर मोदींच्या नव्या घोषणेची घोषणा झालेली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी मोदींनी नवा नारा दिलेला आहे. मैं हूं मोदी का परिवार असा हा नारा असेल.